आम्ही आताच
जरांगे पाटलाची तुम्ही वैद्यकीय तपासणी केली, काय काय तपासणी केल्या, काय रिस्क आहे सध्या?
सध्या आम्ही मनोजदादा jarangepatil यांची तपासणी केलेली आहे. सकाळी ब्लड शुगर घेतली होती, त्यावेळेस 71 आली होती. त्यानंतर आमचे सर्व वैद्यकीय अधिकारी हे 12, 3, 5 वाजता येऊन गेलेले आहेत, पण त्यांनी शुगर चेक करण्यासाठी परवानगी दिली नाही. आता आम्ही ब्लड प्रेशर वगैरे घेतलं आहे, तर त्यांची तब्येत खालावताना दिसते आहे. ब्लड शुगर आणखीन त्यांनी परवानगी दिलेली नाही आहे. आता थोड्या वेळानं परत परत आम्ही एकदा ट्राय करू, तेव्हा दिली तर पूर्ण परिस्थिती लक्षात येईल त्यांची.
रिस्क आहे सध्या?
सध्या रिस्क आहे की हायपोग्लायसिमिया वगैरे होण्याचे जास्त चान्सेस आहेत. जर शुगर आणखीन कमी झाली तर ते धोकादायक होऊ शकतं त्यांना. आम्ही सध्या आता म्हणजे जे जनरल फिजिशियन असतात, MD medicine वगैरे, त्यांच्याकडं आता सध्याला कॉल देणार आहेत. ते जर आले तर मग त्याच्यानंतर एकदा शुगर वगैरेचं बघू, जर लागलंच तर त्यांना हायर अथॉरिटीसाठी पाठवणं योग्य ठरेल. आम्ही वैद्यकीय सल्ला दिलेला आहे, पण त्यांचा रिस्पॉन्स व्यवस्थित आलेला नाही की ते ट्रीटमेंट घेतील नाही घेतील, त्याच्यावर काही बोललेलं नाही ते आणखी.
काय नाव आपलं?
माझं नाव डॉक्टर भगवान गीते, मी PHC Wadigothri येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे.
Okay,
Thank you, thank you.
तर मित्रांनो, पाटलांची तब्येत खालावलेली आहे, पण पाटील कुठलाच औषधोपचार घेणार नाही आहेत. 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे, पाटलांचं म्हणणं आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, पाटलांची तब्येत पहिलेच खालावलेली आहे. उपोषण हे भरपूर वेळ झाल्यामुळं आता शरीर साथ देत नाही आहे आणि हे डॉक्टरचंही तेच म्हणणं आहे. तर बघूया काय काय होतं, पण आपल्या सर्वांना पाटील महत्त्वाचे आहेत. 100% पाटील आहेत तर सर्व काय आहे. एक मराठा लाख मराठा, 6 कोटी मराठा.